नमस्कार, आज आपण दह्यातली काकडी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक मोठ्या आकाराची काकडी चॉपरमधून चॉप करून घेतलेली आहे, ती घ्यायची आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा तोही या चॉपरमधून चॉप करून घेतलेला आहे, तोही आता या बाउलमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा साखर घेतलेली आहे, तीही यामध्ये टाकायची आहे. साखर टाकली की यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तिखट किंवा कोणत्याही प्रकारचा मसाला टाकलेला नाही, त्यामुळे लहान मुलांना नक्कीच आवडेल. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये दही आणि काकडी शरीरासाठी खूप आरोग्यदायी असते. काही सेकंदात होणारी ही रेसिपी आहे आणि आजची रेसिपी खूप हेल्दी होणार आहे. अशा प्रकारे याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही यामध्ये इथे आणखीन 1-2 चमचे दही वाढवून घालू शकता. इथे आपली थंडगार दह्यातली काकडी तयार आहे, हे पहा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.